तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. champions trophy काल भारताने स्वतःच्या नावावर केली आणि हा सामना जिंकून भारताने परत एकदा दाखवून दिले की भारताच्या टीममध्ये काय दम आहे. पण या सर्व ज्या वेळेला champions trophy चा अखेरचा सामना पार पडला, बक्षीस वितरण त्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांना खटकलेली गोष्ट की जी सर्व भारतीयांना खटकली, सगळ्या क्रिकेट प्रेमींना खटकली आणि विशेष म्हणजे आयसीसी ला सुद्धा खटकली, ती गोष्ट ही होती की पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा एकही सदस्य त्यावेळेला बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हता. यामागचे काय कारण आहेत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत खालावलेली होती आणि ही ICC champions trophy ही त्यांच्या अर्थव्यवस्थेला नवीन चालना देणारी किंवा त्याच्यामध्ये संजीवनी बुटीचं काम करणारी ही ICC champions trophy होती आणि यामुळे या वर्षीचं होस्ट अर्थात यजमानपद हे पाकिस्तानला देण्यात आलंय. हे सामने पाकिस्तानमध्ये खेळवले जाणार होते, पण भारताची टीम ही पाकिस्तानमध्ये खेळायला तयार नव्हती. त्यामुळे काही सामने जे आहेत, विशेष म्हणजे भारताचे जे सामने ते सामने दुबईच्या दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये खेळवले जाणार होते. मग champions trophy सुरू झाली आणि पाकिस्तानला पहिला झटका हा बसला. पाकिस्तानकडे यजमानपद असताना देखील पाकिस्तानला भारताने अक्षरशः एका सामन्यात लोळवलं आणि पाकिस्तान तिथं जबरदस्त पाकिस्तानची जी ती हार झाली. ही गोष्ट सुद्धा पाकिस्तानला आणि पाकिस्तानचे जे क्रिकेट प्रेमी आणि पाकिस्तानचा जो क्रिकेट बोर्ड आहे या तिघांनाही पचली नाही. यामागचं हे पहिलं कारण. दुसरं कारण यामध्ये असं घडलं की ज्या वेळेला ज्या वेळेला पाकिस्तान दोन तीन सामन्यानंतर पाकिस्तान हा पूर्णपणे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाहेर पडला आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाहेर पडल्यानंतर उरलेले सामन्यांमध्ये पाकिस्तानच्या जे तिथले प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना विशेष रस राहिलेला नाही किंवा पीसीबीला सुद्धा त्याच्यामध्ये विशेष रस राहिलेला नव्हता. आणि मग यानंतर पाकिस्तानच्या प्रत्येक माणसाचं म्हणणं असं होतं की भारत हा फायनलला येऊ नये, पण भारत हा ऑस्ट्रेलियाला नमून फायनलमध्ये धडक मारली आणि फायनलचा जो सामना होता तो कराचीमध्ये होणार होता, पण कराचीमध्ये भारत खेळण्यास तयार नव्हता म्हणून तो सामना हा दुबईमध्ये दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये खेळवला गेला. ही सुद्धा गोष्ट पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या पचनी पडलेली नव्हती. याही सामन्यामध्ये भारताने न्यूझीलंडचा दारुण पराभव केला आणि champions trophy स्वतःच्या नावाने केली. विशेष म्हणजे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे सीईओ सुमेर अहमद या सामन्याला उपस्थित होते आणि ज्या वेळेला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला ते स्टेजवर आले नाही. स्टेजवर याच्या मागचं दुसरंही कारण हेही की जे भारतीय आहेत Jay Shah हे बक्षीस वितरणासाठी तिथं स्टेजवर उपस्थित होते, त्यामुळं अहमद यांनी वर येणं काही पसंत केलेलं नाही आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी हे या सामन्याला आलेले नव्हते. अहमद आलेले होते पण त्यांनी सुद्धा स्टेजवर आले नाही. यामुळं आयसीसी देखील प्रचंड नाराज झालेली आहे. तुमच्या मग तुमच्याकडे होस्टची जबाबदारी होती, तुमच्याकडे पाकिस्तानकडे यंदाचे यजमान पद होतं आणि तरी सुद्धा पाकिस्तानचा एकही अधिकारी हा बक्षीस वितरणासाठी आलेला नाही. ही गोष्ट आयसीसीला देखील उचलेली नाही आणि आयसीसी देखील आता यापुढे पाकिस्तानमध्ये कुठलं टुर्नामेंट खेळवायचं की नाही याविषयी आयसीसी सुद्धा निश्चित यावर विचार करेल. पण एकंदरीत पाकिस्तानच्या या सगळ्या वागण्यामुळे ही खेळाडूवृत्ती तर नक्की नाही हे तर पक्क झालेलं आहे. पुढे पाकिस्तानमध्ये कुठले सामने होतील की नाही याबद्दल सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला यायला पाहिजे होतं काय, नक्की आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.